नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी, म्हणजे लग्नाला आज आम्हाला दोन वर्ष पूर्ण झाली. तर आम्ही आम्ही बाहेर आलोय सेलिब्रेट करण्यासाठी. प्रीत गाडी चालवतोय.
नमस्कार.
तर आम्ही चाललोय बाहेर. प्रीतने आज सुट्टी घेतली, तर बोललो विचार केला तर बाहेर जाऊया, थोडं काहीतरी टाइम स्पेंड करूया. तर बघूया आजचा दिवस आम्ही कसा स्पेंड करतोय, काय काय मजा करतोय.
हाय.
चला प्रीत, मी बरी दिसते का?
मस्त दिसते, सुंदर.
आता आम्ही आलोय मॉलला काहीतरी खायला. पटकन काहीतरी खातोय आणि मग जाऊ पुढे. पुढे कुठे जायचं आपल्याला?
आज नेहरू तारांगणामध्ये जायचंय.
हा, नेहरू तारांगणला आज प्लॅन बनलाय आमचा. खूप दिवसांनी मला जायचं होतं, मला जाऊया. तरी पण आम्हाला लेट झालंय. तरी शो बघतोय किती टायमिंग आहे. तर फायनल साडेचारचा शो कन्फर्म केलाय. मग आम्हाला पोचायला तिथे उशीर झाला. दोनचा दोनचा पण शो होता मराठीमधून, नंतर तीनचा इंग्लिशमधून आहे आणि परत चार साडेचारचा हिंदीमधून आहे. मग आता हिंदीमधून शेवटचा शो आहे तो बघायचा आहे. आणि मग असंच कुठेतरी फिरू. आमचं अजून ठरलेलं नाही, अचानक आमचा प्लॅन बनतो की कुठे फिरायला जायचंय आम्हाला. आणि आज युजली प्रीत बिझी आहे आणि खूप गर्दी आहे मॉलला पण, कारण सगळीकडे क्रिसमसच्या सुट्टी चालू आहे आणि ट्रॅफिक पण जाम आहे. तर बघूया, ऑर्डर तर केलंय, कधी खाऊ ते कधी पोटात जातंय आणि मग पुढे जातोय असं झालंय. प्रीत पिझ्झा खातोय, खूप दिवसांनी पिझ्झा घेतलाय. आता आपण आलेलो आहोत नेहरू प्लॅनेटेरियमला वर्लीमध्ये. आणि तुम्ही समोर बघत आहात हे nehru planetarium आहे आणि हे आहे नेहरू आर्ट गॅलरी आहे. क्रिसमस आहे म्हणून खूप सारी गर्दी आहे, त्यामुळे तिकिटांना खूप लाईन लागलेली आहे. शो हाऊसफुल झाले आहेत, त्यामुळे त्यांनी एक्सटेंड केलेला आहे. सहाचा शो त्यांनी परत लावलेला आहे. तर आम्ही तिकिटं घेण्यासाठी थांबलो आहेत. आणि आता आम्ही आलो नेहरू नेहरू art gallery.
हाय. आत्ता आलेलो आहे Nehru art गॅलरीमध्ये. मस्त.
माहिती बघायला, माहिती मिळते. जसं की शाळेची मुलं पण आली आहेत पाठीमागे, लाईन लागले.
मस्त.
कोण आहे ते?
महात्मा गांधी, बा अँड बापू.
हे सगळे महात्मा गांधींचं दाखवले.
हम्म. हम्म, फिरव, पकड.
शाळेची मुलं आलीत बघायला. छान आहे. कसं वाटलं तुला
मला मस्त वाटलं.
art gallery, Nehru art gallery?
छोट्या मुलांसाठी चांगलं आहे, पॅरेंट्सनी त्यांना नक्की घेऊन या.
माहिती भेटते सगळी, सगळे पॅरेंट्स,
माहिती पाहायला मिळेल. भारत अ, स्वातंत्र्यापूर्वीपासून आणि स्वातंत्र्यानंतरपर्यंत कसं होतं.
हा सगळी माहिती आहे. नक्की व्हिजिट द्या. आम्ही पण आलोय, सगळेजण आपापल्या पालकांसोबत आलेत बघायला. आम्ही लहान असताना आलो, ते आत्ता आलो, छान वाटलं. आता तिकीटं घेतलीत आम्ही. सहाचा शो आहे, एक्सटेंड केलाय त्यांनी, तर तो बघायला जाऊ थोड्या वेळात. तर आम्ही फिरतोय वरळीमध्ये. अॅनिव्हर्सरी आहे, आम्हाला सुट्टी असली की आम्ही इकडे तिकडे फिरत असतो. खायचं वगैरे पत्ता नसतो, जे काय भेटेल रस्त्याला ते खात खात मुंबईचे रस्ते सगळे बघत असतो, कुठे काय आहे, फिरायचं नुसतं, मजा करायची.
फिरायचं.
आपण बाहेर फिरायला जातो, आपण जिथे राहतो तिथे फिरत नाही. मग आम्ही सुट्टीच्या दिवशी मुंबईची वेगवेगळी प्लेसेस अशी फिरत असतो, काय ना काय. आता शोला अजून टाईम आहे, काहीतरी खातो आणि बघतोय आजूबाजूला काय खाण्याचे ठिकाण अजून काय आहे का, आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. आता आम्ही आलोय एका मॉलमध्ये, म्हणजे चाललोय, एंट्री करतोय. साईडलाच आहे थोडं चालल्यानंतर. कोणता मॉल आहे प्रिय?
Atria mall, Atria.
ॲट्रिया. बघूया, क्रिसमसचं डेकोरेशन तर भारी दिसतंय, बघूया जाऊन थोडं काहीतरी खातो आतमध्ये जाऊन अजून, आणि फोटो वगैरे काढतो. आता खाण्यामध्ये बिझी. एक ऑर्डर आले, एक यायची आहे, भूक लागले, खातोय. हम्म सव्वा पाच झाले, लवकर निघायला पाहिजे. खूप गर्दी आहे ना. खातोय.
मस्त मस्त.
सगळेजण फोटो घेण्यामध्ये बिझी आहे. मार्स वरच आहे ते. खूप काय काय आहे, मस्त आहे. वेनस आहे तिकडे, प्रीत फोटो घेते. वर्ल्ड टाइम. हे चल पुढे जाऊ, चल.
चंद्र बद्दल माहिती आहे काय काय आहे ते. आणि इकडे सगळी इमेजेस दाखवतात. सोलार सिस्टम आहे आणि खूप गर्दी आहे. हे चल आपण जाऊया. ही सोलर सिस्टम दाखवलंय. तो सूर्य आहे आणि बाकीचे ग्रह आहेत, ते कसे फिरतायत त्याच्या भोवती वरती असं दाखवले त्यांनी. चंद्र परिदृश्य. चलो आगे अभी.
ग्राफ है जिसे हमने पृथ्वी के अलग अलग क्षेत्रों से लिया है।
बस रे ब्रेक मी करत आहे.
Antarctica, Australia, South Africa, Germany, Alaska और ग्रीनलैंड के विभिन्न क्षेत्रों से बहुत सारे चित्र लिए, उनको एक साथ हमने जोड़ दिया और एज अ रिजल्ट हमें ये चित्र यहाँ मिला है। इस चित्र में।
मस्त मस्त आकाशातले सगळे फोटोज वगैरे आहेत.
इकडे बघ,
आम्ही पण फोटो वगैरे काढले, माहिती वगैरे त्यांनी सांगितली, खूप छान आहे.
इकडे अशी हो.
मुलांसाठी तर नक्की एकदा भेट द्यायला हवं. सगळी मस्त माहिती सांगतायत. फोटो काढतोय. कसं वाटलं नेहरू तारांगणचा जो छोटासा त्यांनी प्रोजेक्ट दाखवला, काय वाटलं तुला? सगळं
मस्त वाटला. थोडासा समजून घ्यायला हार्ड आहे, अं, थोडा थोडा समजेल, पण आता
वेळ हा सगळी युनिव्हर्सची माहिती आणि सगळी कॉस्मिक लाईफ दाखवले त्यांनी. पण मुलांसाठी चांगलं आहे, नॉलेज भेटेल.
मुलांना बघण्यासाठी चांगलं आहे, पण तुम्ही त्यांना घरी थोडीफार आयडिया पहिले दिली तर त्यांना डीपमध्ये समजून येईल.
हा काय आहे ते पण छान आहे. मला तर आवडलं, मस्त आहे. म्हणजे या पृथ्वी सोडून दुसरी पण अजून खूप मोठी लाईफ आहे, म्हणजे युनिव्हर्स आहे बघायला खूप काय. आपली पृथ्वी तर खूप छोटी आहे एकदम.
छान बनवलं,
तर तुमच्या मुलांना किंवा तुम्ही पण बघायला नक्की या, खूप छान आणि माहिती पण खूप छान सांगितली त्यांनी हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये.
नक्की आहे.
आता आम्ही चाललोय मरीन ड्राईव्हला, बघूया चालतोय आता. तर आम्हाला कधीपासून यायचं होतं नेहरू तारांगणाला, तर फायनली शो बघितला. खूप गर्दी पण होती, प्रत्येक जण आपापल्या छोट्या छोट्या बेबीजना घेऊन आलेले दाखवायला, है ना.
हा, मस्त वाटलं. तुम्ही पण या, फेरी मारा, छोट्या छोट्या मुलांना घेऊन या.
हम्म आम्हा दोघांना पण.
आणि फिरायचं झालं तर तुम्हाला मुंबईमध्ये खूप सारे लोकेशन्स आहेत, तिकडे पण फिरायला येऊ शकता. छोटी मिनी ट्रिप नक्की करा, आनंद घ्या.
हम्म तर आम्ही <laughs> तर आता आम्ही आलोत मरीन ड्राईव्हला. आता फेरी मारायला चालतोय, जवळच आहे तर मग जाऊया राऊंड मारायला.